नमस्कार मैत्रिणींनो, आपणा सर्वांना मी ॲडव्होकेट जास्वंदी भंडारी व किमया बहुउद्देशीय संस्थेकडनं महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी आजच्या या दिवशी आपणा सर्वांना एकच सांगू इच्छिते की महिलांनी स्वतःला अबला समजू नये. अबला हा शब्द त्यांनी आपल्या शब्दकोशातून काढूनच टाकावा. आपण बघितलंच असेल की आ अनादी काळापासून महिला ह्या वीरांगना आहेत. क वेळ पडली तर ते दुर्गेचं रूप धारण करू शकतात आणि आताही महिला पूर्णतः सक्षम आहात. पूर्ण घर सांभाळून ते बाहेरही आपली कर्तृत्व गाजवत असतात. म्हणून महिलांनी अबला न स्वतःला समजता ती एक कणखर स्त्री आहे हेच समजावं, असं मी आजच्या दिवशी आपल्या सर्वांना शुभेच्छा देते. खूप खूप धन्यवाद.